करण्याची सवय काही कमी झाली नाही. अशीच एक नाट्यछटा शिल्पा कुलकर्णी लिखित नसत्या चौकशा. बाई बाई बाई, या बायकांना ना काम ना धंदा. सकाळी उठल्यापासून ह्याच्या घरात डोकं, त्याच्या घरात डोकं. कशाला पाहिजेत नसते उद्योग. मला बाई असली सवय नाही हो, आणि वेळ तर अजिबात नाही. हा, आता नाही म्हणायला जोशी काकूंच्या घरात चार घटका जाऊन बसते हो. काय होतं, जोशी काकूंकडे गेलं की चाळीतल्या उत्तम बातम्या समजतात. कोणाची पोरगी कोणाबरोबर पळून गेली, कोणाची सून निघून गेलेली परत आली, कोणती पोरगी कोणाबरोबर फिरते, कोणाच्या घरात वादळ उठले, इत्थंभूत बातम्या कळतात. मला काही अशी सवय नाही हो, आणि आवड तर अजिबात नाही. आत्ता जाता जाता शेजारची कामवाली भेटली. बोलता बोलता एक तास कुठे गेला कळलंच नाही. काल रात्री शेजारच्या घरातनं भांडणाचे जोर जोरात आवाज येत होते, म्हणून तिला विचारलं, सुलूला, शेजारची कामवाली हो, काय ग, काय झालं होतं, किती जोर जोरात भांडणाचे आवाज येत होते? तर तिने ही मोठी टेप लावली. ऐकावं ते नवलच बाई, नवरा बायकोचं भांडण. नवऱ्याला म्हणे ऑफिसमधल्या कोणत्या मुलीचा नाद लागलाय. हो हो, टीव्हीवरची तुम्ही ती सिरियल पाहता की नाही, माझ्या नवऱ्याची बायको, अगदी त्यातलं गुरु प्रकरण. सासूनी कसं बसं समजावलं, मध्यस्थी करून ते प्रकरण थोपवलं. लेकालाही चांगली तंबी दिली. परत त्या भवानीच्या मागे लागलास तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. आणि सुनेलाही चार शब्द समजावले हो. आता सुनू म्हणाली, उद्या काय होतंय ते सांगेन मी. मी म्हटलं सांग हो, पण मला अशी सवय नाही हो अजिबात, आणि वेळ तर अजिबात नाही. आता काल कामवाल्या पोळ्यावाल्या बाईंना कपभर चहा दिला. काय होतं, चहा दिला ना कपभर की त्या रंगात येतात, मग इकडची तिकडची बातमी सांगतात. मी आपलं ऐकायचं काम करते हो, तेवढाच विरंगुळा. काय आहे, त्या मोठ्या मोठ्या धिंडांकडे ती काम करते, त्यांची गुपितं सगळी हिला माहीत असतात. अशी माहिती विशीच्या वेळी कामाला येते. म्हणतात ना, माणसाने कसं अपडेट का काय ते राहावं, म्हणून हो, नाहीतर मला अशी सवय नाही हो, आणि वेळ तर अजिबात नाही. आमच्या शेजारची रमा, काय तो तिचा तोरा, काय तो सेंटचा भपकारा. लिपस्टिक तर अशी लावते की बाथरूमच्या ब्रशने घासलं तरी निघायची.
नाही. एवढ्या लगबगीनं कुठे चालली होती काय माहिती. जरा आवाज दिला तर ढुंकूनही पाहिला नाही. आता मी एवढी नटून खटून कुठे निघाली काय माहिती. मी काय म्हणते, थोडा वेळ बोल बोल थांबली असती, दोन शब्द बोलली असती तर काय बिघडलं असतं? मी काय नसत्या चौकशा करणार होते? माझ्या स्वभावात तरी बसतं का हो हे? सांगा बरं तुम्हीच. पण नाही, जाऊ दे. पाठीमागून तिची सासू आली, म्हणाली तिच्या माहेरी कसलं फंक्शन का बिंक्शन काय ते आहे म्हणून गेली. असो, आपण भलं आणि आपलं काम भलं, काय करायचंय. चला बाई, आता देवळात जायची वेळ झाली. जरा आवरून बिवरून घेते आणि देवळात जाते. कसं होतं, देवळात गेल्या ना की चार बायका भेटतात, तिकडच्या तिकडच्या गप्पा होतात, तेवढंच बरं वाटतं. आता काय, कांबळे काकू त्यांच्या सुनेचं तोंड भरून कौतुक करत होत्या. आता काय, कांबळे काकू त्यांच्या सुनेचं तोंड भरून कौतुक करत होत्या. मला तर काही खरं नाही वाटलं. चार तासन तास त्या देवळात बसलेल्या असतात, सून पाणी सुद्धा विचारत नसेल. त्यांचं आपलं उगीचच. त्या गेल्यावर त्यांच्या शेजारच्या आजींना विचारलं, काय हो, खरंच का आहे? इकडे ये, तुला म्हणून सांगते, कोणाला सांगू नको हो. सून काही सुद्धा विचारत नाही. वाटलंच मला, बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. पण मला काय करायचंय, मी भली माझं काम भलं. निघते निघते खूप उशीर झाला हो. चार मैत्रिणी माझ्या वाट पाहत असतील. आता उद्या काही कळलंच ना तर सांगेन तुम्हाला हो. Bye bye.